मित्रांनो, डेली GK डोसच्या आपल्या आजच्या लेक्चरमध्ये मी अनिल फुले आपलं स्वागत करतो. आजचा टॉपिक आहे आपण महत्त्वाच्या संघटना. तर पहा, तर मग आजची संघटना आहे WTO. WTO म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, यालाच मराठीत म्हणतो जागतिक व्यापार संघटना. गॅट करार, गॅट करार 1948चा झाला. त्या गॅट करारानुसारच WTOची स्थापना झाली. 28 देशांनी, 28 देश त्यावेळेस सह्या केल्या आणि तिसऱ्या फेरीत गॅटच्या WTOची स्थापना झाली. आठवी फेरी म्हणजेच उरुग्वे फेरी. आणि WTOची स्थापना वर्ष कधी आहे? 1 जानेवारी 1995 आणि मुख्यालय आहे स्वित्झर्लंड, जिनिव्हा. गॅटची पहिली परिषद कुठे झाली? जिनिव्हा. आणि WTOची पहिली परिषद कुठे झाली? सिंगापूर. गॅट म्हणजे General Agreement Trade and Tariff Act. कधीचा आहे? 1948. गॅटची स्थापना झाली 1 जानेवारी 1948 आणि गॅटची पहिली फेरी जिनिव्हा, स्वित्झर्लंड. आणि गॅटची सहावी फेरी कॅनेडी फेरी आणि गॅटची आठवी फेरी उरुग्वे फेरी. सर्वात जास्त काळ चालणारी फेरी कोणती, कधीची होती? 15 डिसेंबर 1993. जिनिव्हा येथे ही फेरी संपुष्टात आली व कायद्यात रूपांतर झाली. 15 एप्रिल 1994, मोरोक्को येथे मराकेश. 15 भारतासह 126 देशांनी करारावर स्वाक्षऱ्या केल्या आणि 1 जानेवारी 1995ला WTOची स्थापना झाली. आता प्रश्न येतो आपल्याला, WTOचे सदस्य संख्या किती? किती आहे? 164. पण माझ्या माहितीनुसार WTOची सदस्य संख्या आता 165 झालेली आहे. 165वा सदस्य देश कोणता झालेला आहे तो तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि भारताचे नेतृत्व कोणी केले आहे? मध्ये केले श्री रामय्या. आणि चौथी परिषद कधी झाली? दोहा, कतार. आणि पाचवी मोरोक्को 2003. गॅट व WTOची प्रमुख तत्वे. भेदभाव अभावाचे तत्व. आता MPSCला प्रश्न आला होता तर WTOबद्दल, तर झिरो डिस्क्रिमिनेशन त्याचं उत्तर होतं, म्हणजे शून्य भेदभाव. भेदभाव अभावाचे तत्व, संख्यात्मक व्यापार निर्बंधांना विरोध, परस्पर प्रतिसादता, पारदर्शकतात्वे तत्व. गॅट करार तत्वावर किती आधारित होता? किती होते? 20. अशा प्रकारे आपलं डेलीचं GKचे एक किंवा दोन टॉपिक आपण कव्हर करतो. नमस्कार, thank you so much.